अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने घारगाव पोलीस स्टेशन हद्दीत चार हजार पाचशे किलो मांगूर मासा जप्त करत कारवाई केली आहे. यात चौदा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी पोलीस पथक तयार करत संगमनेर तालुका हद्दीत अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याकामी पथकास रवाना केलं. दरम्यान पथक घारगाव पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यांची माहिती काढत असताना पथकाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली. डब्ल्यू बी पंचवीस एम पन्नास अठ्ठेचाळीस या नंबरचा ट्रक यात केंद्र सरकारनं प्रतिबंधित केलेले मांगूर मासे भरून तो ट्रक पुण्याच्या दिशेनं जात असल्याची माहिती मिळाली. पथकाने तात्काळ घारगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी हेमंत थोरात, पोलीस अंमलदार सुभाष बोडखे, प्रमोद गाडेकर यांना बोलावून घेत नांदूर खंदरमाळ शिवारात सापळा रचत संबंधित ट्रक ताब्यात घेत खात्री केली असता ट्रकच्या केबिनमध्ये मांगूर मासे असल्याचं आढळून आलं. ट्रकमधील इसमांना त्यांची नावं विचारली असता त्यांनी सुकुमार दुलाल घोष, तारक दिलीप सरकार, सद्दाम रजरुल सरदार, अजरुल आयजुल मंडल, राहणार पश्चिम बंगाल असं सांगितलं. ताब्यातील इसमांकडे त्यांच्या जवळील मांगूर मास्याबाबत विचारणा केली असता त्यांनी हे मासे मोंटू मंडला, राहणार मोगरा, बागजुला, बाटोडिया, जिल्हा बाशीरहट, पश्चिम बंगाल यांना भरून दिले असून ते पुण्यातील गणेश गायकवाड याच्याकडे घेऊन जात असल्याची माहिती दिली. त्यानंतर पथकाने प्रतिबंधित मांगूर माशांना भरलेला ट्रक खातरीकामी घारगाव पोलीस ठाणे येथे नेऊन मत्स्य विकास अधिकारी प्रतीक्षा पाटेकर यांच्याशी संपर्क साधत ताब्यात घेतलेल्या ट्रकमधील माशांची खात्री करण्याकामी संपर्क केला असता प्रतीक्षा पाटेकर आणि दत्तात्रय मिसाळ यांनी घारगाव पोलीस ठाणे या ठिकाणी येऊन ट्रकमधील माशांची खात्री केली असता त्यात प्रतिबंधित मांगूर मासे असल्याचा अभिप्राय दिला. ताब्यात घेतलेल्या इसमांकडून चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचे चार हजार पाचशे किलो प्रतिबंधित मांगूर मासे आणि दहा लाख रुपये किमतीचा ट्रक असा एकूण चौदा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत प्रतिबंधित मासे कायदेशीर प्रक्रिया करून नष्ट करण्यात आले. तर ताब्यातील इसमांविरुद्ध घारगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून घारगाव पोलीस अधिक तपास करतायत. ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahilyanagar.